Dhule शहरातील मिल परिसरातील असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिर हे जागृत देवस्थान आहे. या मंदिराच्या सभामंडपाचा भूमिपूजन सोहळा आज आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. Dhule शहरातील मिल परिसरातील राष्ट्रवादी भवनासमोर असलेल्या श्रीमंत दक्षिणमुखी मारुती मंदिराच्या सभामंडप बांधकामाचे भूमिपूजन शहराचे आमदार अनुप अग्रवाल व गिरनारी बाबांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी आमदार अनुप भैया अग्रवाल म्हणाले की, प्रभाग क्रमांक सतरामधील कष्टकऱ्यांच्या वसाहतीतील हे मंदिर जागृत देवस्थान मानले जाते. शुभ कार्याची सुरुवात येथूनच भक्तगण करत असतात. मी माझ्या Dhule Shahr विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ देखील याच जागृत देवस्थानात नारळ वाढवून केला होता. येथूनच मी प्रचाराला सुरुवात केल्याने हनुमंतरायांचा आशीर्वाद खरोखरच मला मिळाल्याची माझी श्रद्धा आणखीनच बळकट झाली. मिल परिसरातून जनमताचा प्रचंड कौल मला मिळाला. मिल परिसरातील जनतेने भरभरून मतदान केले. मिल परिसराबरोबरच शहराच्या सर्वच भागातून हनुमंतरायाच्या कृपेने मला जनतेने मतरूपी आशीर्वाद दिला. त्यांच्या मताच्या शिदोरीवरच आमदारकी मिळाली आणि त्यातून धर्मकार्य माझ्या हातून घडत आहे. जागृत देवस्थान हनुमंतरायाची कृपा, एकशे दोन वर्षाचे गिरनारी महाराजांचे आशीर्वाद आणि प्रेरणेने शहरात धर्मकार्य होत राहील असा विश्वास आमदार अनुप अग्रवाल यांनी व्यक्त केला. सुरुवातीच्या काळात काहीसे दुर्लक्षित असलेल्या या मंदिरात जो भाविक गेला त्याची मनोकामना पूर्ण झाल्याने या मंदिराची महती कानोकानी शहरभर पसरली. मिल परिसरातील जागृत देवस्थान म्हणून श्रीमंत दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिचित आहे. मिल परिसरातील या जागृत देवस्थानात मानमानता यांच्यासह महाप्रसाद भंडारा कायमच ठिकाणी सुरू असतो. प्रभाग क्रमांक सतराच्या माजी नगरसेविका सौ सुरेखा चंद्रकांत उगले, उगले परिवार तसेच माजी नगरसेवक शीतलकुमार नवले, अमोल मासुळे यांची देखील दक्षिणमुखी हनुमंतरायावर प्रचंड श्रद्धा आहे.
दक्षिणमुखी मारुती हनुमान मंदिर ज्या या ठिकाणी आज नगरोत्थानच्या माध्यमातून सभामंडपाचा कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालं. जवळपास पंचवीस लाखाचं सभामंडप या ठिकाणी प्रस्तावित आहे आणि त्याचं आज भूमिपूजन झालं. आणि जागृत मंदिर, बाबाजींचा आशीर्वाद आणि हनुमंतरायांचा आशीर्वाद यांच्या प्रेरणेने असे धर्माचे कामं नक्कीच या शहरात मोठ्या प्रमाणावर होतील. जय श्रीराम. मी पहिलेच सांगितलं, बाबाजींचा आशीर्वाद आणि हनुमंतरायांचा आशीर्वाद घेऊन मिल परिसरातून या ठिकाणी आपण प्रचाराचा नारळ फोडला होता आणि भरभरून मतदान मिल परिसरातून मिळालं आणि सर्व इथल्या जनतेच्या प्रेमाचं आणि हनुमंतरायांचा आशीर्वादाचं फलित.